नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारती हॉस्पिटल, भारती विद्यापीठ, भारती शुगर ही या प्रसिद्ध संस्थांची नावं तुम्ही अनेकदा ऐकली असतील. ही नावं ज्या व्यक्तिमत्वाच्या नावावरून पडली त्यांचंच काल निधन झालंय. दिवंगत काँग्रेस नेते आणि माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या भारती महेंद्र लाड यांचं काल पुण्यात निधन झालं. अनेक सेवाभावी संस्था ज्यांच्या नावाने सुरू झाल्या त्या भारती लाड नेमक्या कोण होत्या पाहूयात. भारती लाड या पतंगराव कदम यांच्या ज्येष्ठ कन्या होत्या. त्यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी कडेगाव तालुक्यातील सोनसळ येथे झाला. राजकीय आणि सामाजिक वारसा असलेल्या भारती यांनी आयुष्यभर साधी राहणी व उच्च विचारसरणी हे तत्व आपल्या जीवनात अवलंबलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक महेंद्र लाड यांच्याशी त्यांचा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये विवाह झाला. वडील पतंगराव कदम यांच्या संघर्षाच्या काळात भारती लाड यांनी त्यांना मोठी साथ दिली. वडिलांना लेकीचा मानसिक आधार होता, त्यामुळंच डॉक्टर कदम यांनी त्यांच्याच नावाने सर्व संस्थांचं जाळं उभारलं. भारती विद्यापीठ, भारती हॉस्पिटल हे त्यापैकीच एक. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत भारती यांनीही अनेक महत्त्वाच्या संस्था नावारूपास आणल्या. भारती शुगर, डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल यासारख्या संस्था त्यांनी उभारल्या. महिलांच्या समस्या सोडवून त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी भारती लाड यांनी आयुष्यभर काम केलं. सारं काही सुरळीत सुरू असताना भारती यांना चौदा एप्रिलला अचानक चक्कर आली. स्थानिक रुग्णालयात भरती केल्यानंतर प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुण्यात हलवण्यात आलं. त्यांच्याच नावाने सुरू केलेल्या भारती हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पती, दोन मुलं असा परिवार असून त्यांच्या जाण्यानं कदम आणि लाड परिवारावर शोककळा पसरली आहे. भारती लाड या थेट राजकारणात नसल्या तरी समाजकारणात त्या अग्रेसर होत्या. त्यामुळे त्यांच्या जाण्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर भाऊ विश्वजित कदम यांनी देखील त्यांच्यासोबतचा फोटो पोस्ट करत भारती लाड यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.